एक काम पंधरा मुले वीस दिवसात पूर्ण करतात. तीन मुले दोन पुरुषा एवढे पुरुषा एवढे काम करीत असल्यास तेच काम वीस पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? वीस पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? म्हणजे वीस पुरुषावर प्रश्न तयार होईल. तर मग पात्र लिहित असताना काय करायचं? मुले लिहायचं, त्याच्यानंतर दिवस लिहायचं आणि मध्ये काय येईल सांगा? पुरुष येईल. काय? पुरुष. मग सांगा पंधरा मुले किती दिवसामध्ये? वीस दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? वीस दिवसामध्ये. तीन मुले दोन पुरुष एवढे. मान्य पहा कशी करायची, एकदम सोपं गणित आहे. तीन मुले दोन पुरुष एवढे, खाली तीन लिहायचे आणि तिरपे याच्यामध्ये इथं पुरुषाखाली दोन पुरुष लिहायचे. तीन मुले दोन पुरुष एवढे काम करत असल्यास वीस पुरुष, इथं म्हणायचं वीस पुरुष किती दिवसामध्ये करेल. पहा किती सोपं गणित आहे. मग आता याच्यामध्ये काय म्हणायचं? मुलामधून आणि पुरुषामधून दिवस काढायचे असेल आणि पुरुषांनी किती दिवस काम केलं, पुरुषामधून दिवस काढायचे असेल तर काय म्हणायचं? वरच्या वरच्याचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार. काय म्हणायचं? वरच्या वरच्याचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार. म्हणजे त्या ठिकाणी पंधरा गुणिला दोन गुणिला वीस ही वरची लाईन लिहिली, त्याच्यानंतर खाली लिहायचं तीन गुणिला वीस, तिथल्या तिथे सुद्धा अशी अंडरलाईन मारू शकता. मग आता वीस एक वीस वीस एक वीस, आता तीन एक तीन तीन पाच पंधरा आणि पाच आणि दोनचा गुणाकार पाच दोन्ही दहा. मग आता किती दिवसामध्ये करतील वीस पुरुष काम? दहा दिवसामध्ये.